उपवास असल्यामुळं माझं लय पोटात दुखत होतं, पण तरी मग झोपले मी, कारण का इथं काय दवाखान्याची सोय नव्हती. कारण का त्यांचं आपल्याला बोलणं कळत नाही ना आपलं त्यांना कळत नाही. आजूला म्हणलं अरे मी उपाशी असल्यामुळं दुखत असन, मस्त मस्त जा ना मला काहीतरी घेऊन येतो. आला केळं घेऊन बरं का मित्रांनो, छानपैकी केळं घेऊन आला. मी बसले केळं खात. त्यानंतर हे दोघं जण बघा बरं कुठं चालले, हे चालले चहा प्यायला गाड्या लावून इकडं, कारण का माल कॅन्सल झाल्यामुळं हाय त्या ठिकाणी आले. लोक म्हणायला लागली काय गा चक्रा मार राहिले यांना, काय डिझेल जास्त झालंय. आणि विशेष असं झालं तिथं त्या बाबाचं चालना फोन पे, तसंच फोन पे चालून घेतलं. आणि त्यानंतर आम्हाला कळलं बाबू इथं लिक्विड भेटतं, चला म्हणलं लिक्विड तरी टाकून घेऊ. आणि त्यानंतर मग मित्रांनो गेलो कंपनीत, कुठला तरी माल फिक्स झाल्यावर बघा आजू किती भिजलाय. गोडाऊन असून त्यांनी आम्हाला बाहेर पाठवलं. हे असे असतात बरं का मालवाले, पण लईच मतलबी, ड्रायव्हरची कदरच नाही बरं का कोणाला. इतका पाऊस बघा किती भिजलेले आहेत, दोघ जण होते बरं का हे, दोघंचे दोघं इतके भिजले इतके भिजले, त्यांना आमची कदर सकट नाही आली. म्हणले सकट नाही की गोडाऊन मध्ये गाड्या लावा, कारण का मतलब संपला ना त्यांचा मित्रांनो. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? तुम्ही म्हणता शुभांगी ताई कुठे चालले? मी चालले मस्त मस्त एम टी गाडी घेऊन भरायला. आम्हाला तिथून द्राक्षाची ऑर्डर होती, मग निघालो आम्ही तिथून, भरपूर लांब होतो. आणि तिथं टोल नाक्या आजूची गाडी थांबली, टोल नाकाच कवरची कवर कटाना, काय माहिती काय प्रॉब्लेम झाला, पण तसा कसा बसा कटवला बाबा टोल नाका कटला. आलो पुढं बांग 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 करत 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 मग आम्हाला म्हणलं चला आता चहा नाश्ता काही करू, पण तिथं काय ते आजूला पटलंच नाही, चपाती होती आणि भाजी होती, मग आम्ही काही जेवलोच नाही. त्यानंतर थांबलो दुसऱ्या हॉटेलला, खूप छान जेवण होतं बरं का, खूप छान. पण माझा उपास असल्यामुळं मी फक्त चहा पेले आणि आजू जेवला. हे बघा जेवण, राईस वगैरे मस्त मस्त. आणि इकडं काय राईस, इकडं काय राईसची शेती होते त्यामुळं तांदळाची, त्यामुळं काय किती का घ्या किती का घ्या. आणि त्यानंतर आजूने मारली उडी, काय झालं काय की आजू म्हणला थांब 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 थांब, त्यांची गाडी वळवून देऊ ना. म्हणलं बरं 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 बरं. आणि तुम्ही म्हणसाल मित्रांनो रिटर्न का चालली शुभांगी ताई, कारण का तो माल झाला होता कॅन्सल, कसा बसा भेटला होता तो झाला कॅन्सल बरं का मित्रांनो. आणि व्हिडिओ टाकलायच्या आधी थांबा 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 थांबा, फॉलो करा ना, फॉलो करायचे का विसरता बरं तुम्ही.
भावांनो, असा आहे आमचा गाडी धंदा. इतका पाऊस चालू आहे जबर जबर म्हणजे, आणि एवढा भिजलेलो आहे आणि आमची कंडिशन आम्हाला माहिती आहे. तरी बी त्या पार्टीवाल्याने गोडाऊन असून आम्हाला या गाड्या बाहेर बाहेर म्हणे बांधा. आता त्याला कळायला पाहिजे एवढा पाऊस चालू आहे, माल जर भिजला इथं तर तिकडे कसं न्यायचं, त्याला समजायला पाहिजे.
तर मित्रांनो भरून निघलो असं बांग बांग बांग, तरी पण पाऊस पडतच होता. आजूला थंडी वाजली होती, कारण का आजू तर भरपूर भिजला होता. आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो, मग म्हणलं चला जेवूया. मस्त जेवायला थांबलो, तिथं आजू जेवत होता, मला तर होता उपास, मी चहा वगैरे पेले. आणि त्यानंतर तुम्हाला म्हणलं चला शेती दाखवू, आपल्याला वाटलं महाराष्ट्रामध्येच असते, पण इथं बघा तू तुरी लावलेल्या आहेत. परत मस्त असं पाणी, समुद्र किती छान वाटतोय बरं मित्रांनो, एकदम भारी भारी वाटतोय. गाडीवर गेल्यामुळे ना बरंच काही बघायला भेटलं. आणि त्याच्याबरोबर मग आणलं, चला तुम्हाला डोंगर बिंगर हे भाग वगैरे दाखवू मित्रांनो. आणि हे आहे तांदूळ, कसं पिकवत्यात बघितलं ना, कसं लावत्यात. त्यानंतर मग आम्ही उतरलो आणि म्हणलं नाश्ता करू दुसऱ्या दिवशी. नाश्ता करायला आम्ही थांबलो, तेवढ्यात मस्त मंदिर वगैरे दिसलं. आजू गेला वॉशरूमला आणि तेवढ्यात आम्ही थांबलो. आणि मित्रांनो थांबा थांबा, त्यानंतर थांबलो. अरे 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 माकडं बघा, माकडं बघा, माकडं कसे पैसे घ्यायला बघत आहेत, पण जाऊ द्या. त्यानंतर आम्ही टेन्शन फ्री करून भुईमुगाच्या शेंगा घेतल्या आणि भुईमुगाच्या शेंगा खात बसलो. आजूला म्हणलं चल भुईमुगाच्या शेंगा खाऊ. आणि आजू तोपर्यंत आमच्या संग एक गाडी होती, त्याच्या संग बोलत होता. त्यानंतर मग मी म्हणलं चला मित्रांनो, फ्रेश वगैरे झालेले तुम्हाला दाखवा. मस्त फ्रेश वगैरे झाले, छान छान तोंड वगैरे धुतले. मग म्हणलं चला तुम्हाला पंप पंपात थांबलो. त्यानंतर आम्ही बसलो रोडवर. लोक म्हणतील काय येड्यासारखे रोडवर बसले, तर मी पण त्यांच्या संग बसले बरं का. त्याच्यानंतर घरी व्हिडिओ कॉल चालू होता, आमची पोरगी खेळत होती घरी बरं का. त्याच्यानंतर आम्ही थांबलो थांबलो मग नंतर आम्ही एका हॉटेलला गेलो. तिथं विचारलं जेवायची वगैरे काही सोय आहे का, तर ते म्हणे नाही नाही, सातलाच आमचं किचन बंद झालं.
लय भारी निघाल आता इथं मी व्हिडिओ काढलाय
आम्ही येड्यासारखं परत परत आलो निघून आणि गाडीकडे चाललो.
सगळ्यांना लावला आडवा त्याचा लावला
बघा बरं, आजूला लय भूक लागली होती, मला पण लागली होती, कारण का ते बँगलोर साईडला आहे ना काही जेवणच चवीचं भेटत नाही. त्यामुळं म्हणलं होतं काहीतरी खाऊ खाऊ, पण शेवट काही झालंच नाही. मग त्यानंतर आम्ही चाललो पुढं. पुढं गेल्यावर तर आम्हाला शंभर टक्के एक ना एक हॉटेल भेटणार होतं हे आम्हाला.
सारखे दोन बोट करत
पुढं गेलो. त्यानंतर मित्रांनो मी निघाले. मग त्यानंतर आजूला म्हणले दरवाजा उघड बाबा आजू, आपल्याला काय वर चढून दरवाजा उघडता येत नाही म्हणलं. आजू मस्त दरवाजा उघडत होता, बघा कसा करतोय माकडावानी, तुम्हाला दिसेनच मित्रांनो. दरवाजा उघडणं झालं की आम्ही बसलो दुसऱ्या हॉटेलला. तुम्हाला म्हणलं होतं ना आम्ही हॉटेलला तर जाणारच आहे.
काय सांगू मी भारी
त्यानंतर ते भैयाने मस्त मस्त भाजी सांगितली, असलं भारी भन्नाट. आणि त्यात आम्हाला भेटला डॉगी आणि असलं झणझणीत जेवण होतं ना, मला जेवण खूप आवडलं बरं का.
बंड्याची आठवण आहे. काय वातावरण आहे रे बाबा.
ह्या हॉटेलला खूप कुठं पण आले तरी ह्या हॉटेलला थांबा बरं का मित्रांनो. त्यानंतर निघालो बंग. त्यानंतर मी झोपले मस्त अशी, म्हणलं झोपून घ्यावं, कारण का मला जागणं होत नाही रात्रीचं. पण आजू अख्ख्या रातभर जागला बरं का. हे बघा ना कसा अंधार बिंधार पडलाय, रात्र रात्रभर जागून मग उजडली सकाळ. मित्रांनो पण तुम्ही व्हिडिओ बघताना आम्हाला फॉलोच करत नाही बरं का. एवढे छान छान ब्लॉग करते मी. माझ्या यूट्यूब चॅनल पण आहे बरं का, बायोमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर टच करायचं आणि सरळ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये जायचं. आजूने मला सकाळी उठवलं, बघ म्हणे कॉलेजच्या पुरी चालल्यात.
हे देखो इधर कॉलेजच्या पोरी है
काय करावं ह्या ड्रायव्हरांना आणि काय नाही आणि काय नाही.
आणि अब कॉलेजचे पोर आहे.
बायको संग असताना तरी म्हणतोय कॉलेजची पोरगी चालत, कधी सुधरायचा काय माहिती आजू.
मस्त पैकी
सुधरून सुधरून वैताग आला मला सांगू सांगू.
मॅडम उठलेली आहे आता.
त्यानंतर मग आम्ही निघालो पुढं, बांग बांग बांग.
हाय का रे?
मला काय झोप सुधरतच नव्हती, त्या तोंड पण माझं सुजलं होतं.
गुड मॉर्निंग कर.
आणि हाय हाय मित्रांनो मला म्हणायला लावायचं. मित्रांनो फॉलो करा बरं का पुढं.